बोगस बियाणे कंपनी विरोधात काँग्रेसचा एल्गार, न्यायालयात खटला भरणार: देवानंद पवार. बोगस बियाणे कंपनीच्या वाणामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला शेंगा आलेल्या नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचे संभावित आर्थिक नुकसान पाहता या कंपनीच्या विरोधात आपण न्यायालयात खटला भरणार अशी आक्रमक भूमिका काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस देवानंद पवार यांनी स्पष्ट करत एल्गार पुकारला आहे. कारंजा शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तेरा सप्टेंबर रोजी स्थानिक शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी देवानंद पवार यांनी शेतकऱ्यांसंबंधी आपली भूमिका स्पष्ट केली. कारंजा तालुक्यातील विविध गावात जाऊन पिकांची पाहणी केली असता अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन पिकाला फळधारणा झालेली नाही. प्रामुख्याने फुले संगम व फुले दुर्वा नऊशे ब्याण्णव या वाणाच्या सोयाबीनला शेंगा आलेल्या नाही. शासन व कृषी विभागाने कमिशनखोरी करून या वाणाला मार्केटमध्ये आणले. कुठलीही परवानगी नसताना हे वाण कृषी केंद्रातून विकल्या गेले असा आरोप करत पवार यांनी शेतकऱ्यांना होणाऱ्या नुकसान भरपाईची नुकसानाची भरपाई द्यावी, अन्यथा न्यायालयात जाऊ असा इशारा त्यांनी दिला. सततचा पाऊस आणि वेळेवर फवारणी न झाल्यामुळे सोयाबीनला फळधारणा झाली नाही हा कृषी विभागाने अहवाल दिला, त्याचा पवार यांनी खरपूस समाचार घेतला. दरम्यान यावेळी त्यांनी तीस सप्टेंबर रोजी प्रशासन नजरअंदाज आणेवारी जाहीर करणार आहे, त्या दृष्टीने ग्रामस्तरीय समिती गठीत करणे आवश्यक आहे. आपण याबाबत प्रशासनाकडे पाठपुरावा करत असल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी म्हणजे केंद्र शासन व कृषी विभागाचा मलिदा खाण्याचा प्रकार आहे. यावेळी त्यांनी दोन हजार सोळा पासून शेतकऱ्यांना कृषीपंप वीज पुरवठा झाला नाही याकडेही लक्ष वेधले. सूत्रसंचालन संदेश जिंतूरकर यांनी केले. या बैठकीला काँग्रेसचे प्रदेश सचिव दिलीप भोजराज, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विजय देशमुख, शहराध्यक्ष आमिर खान पठाण, मानोरा तालुकाध्यक्ष अमोल तरोडकर, ॲडव्होकेट वैभव ढगे यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. बहिणी झाल्या शेतकरी कधी लाडका होणार? राज्य शासनाकडून लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. यावर बोलताना देवानंद पवार यांनी बहिणी लाडक्या झाल्या, आता शेतकरी कधी लाडका होणार असा सवाल उपस्थित केला. शासनाला शेतकऱ्यांशी काही देणे घेणे उरले नाही, मात्र काँग्रेस सातत्याने शेतकरी यांच्या समर्थनार्थ आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाबतीत यापुढे कुठलेही हायवे खपवून घेणे घेणार नाही असा इशारा देवानंद पवार यांनी यावेळी दिला. पत्रकार परिषदेत काही शेतकरी उपस्थित होते. त्यांनी बोगस बियाणे कंपन्यांमुळे होत असलेल्या नुकसानाचा कागदपत्री अहवाल सादर केला. Dhumakul Maharashtra News, कारंजा तालुका प्रतिनिधी आरिफभाई पोपटे, कारंजा.
जिल्ह्यातील जिव्हाळ्याच्या विषयावर आपण ही बैठक बोलावली आहे, परिषद बोलावली आहे. काही दिवसापूर्वी इथे अतिवृष्टी झाली. प्रशासनाने धावपळीनं पंचनामे करण्याचं सोंग दाखवलं, पण वस्तुनिष्ठ पंचनामे झाले नाही असा आमचा एक आरोप आहे.
जे नदीकाठचे, नाल्याकाठचे जे शेती आहे त्यामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस जर झाला असेल तर ते अतिवृष्टीमध्ये मोजल्या जाते. आता बऱ्याच शेतीचं क्षेत्रफळ असं आहे की वरच्या भागात पाणी पडते आणि खालचे शेतं वाहून जाते आणि खाली पासष्ट मिलीमीटरची नोंद नसते, त्यामुळे ते मदतीपासून वंचित केल्या जाते. तर प्रशासकीय यंत्रणेचा जो वेळकाढूपणा असतो, कारण त्यांच्यावर कुठलाही राजकीय दबाव नसल्याने ते सैराट सुटले आहे. दुसरा विषय या ठिकाणी असा आहे की परवा माझ्याकडे काही शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या, ज्यामध्ये मनभा, वडगाव रंगे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.